लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सरकार हमसे डरती है, ईडी सीबीआय को आगे करती है, 70,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे, अशा विविध घोषणांचे फलक हाती घेत राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी सरकार ईडी, सीबीआय यासारख्या चौकशी संस्थांचा गैरवापर करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
अरे, या टरबुजा सरकारचं करायचं काय? या गांजा सरकारचं करायचं काय? अरे, ईडी सरकारचं करायचं काय? बोल रे भैया, महंगाई पर बोल रे भैया, बोल रे भैया, महंगाई पर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. या धरणे आंदोलनाचे जो प्रश्न जे होते, हे जे सरकार आहे, ईडी, सीबीआय या संस्थांना पुढे करून एक युवकांचा असेल, विद्यार्थ्यांचा असेल, आवाज दाबण्याचं काम हे या ईडीचा वापर करून आवाज दाबण्याचं षडयंत्र यांचं जे चालू आहे. रोहितदादांना अगोदर प्रदूषण नियंत्रणाच्या त्यांच्या ज्या बारामती ॲग्रो आहे, प्रदूषण नियंत्रणाला पुढे करून तेव्हा कारवाई केली, त्यात काही निघालं नाही तर रोहितदादांनी जी युवा संघर्ष यात्रा, जोरदार युवकांचा जो प्रतिसाद होता, एक विरोधकांचा जो आवाज त्यांनी उठवला राज्यभर, त्या युवा संघर्ष यात्रेचं महत्त्व आणि युवा संघर्ष यात्रेची ताकद बघून पुन्हा रोहितदादांना कुठंतरी अडचणीत आणायचं, त्यामुळे पुन्हा एकदा रोहितदादांना यांनी ईडीच्या मार्फत ईडीच्या नोटिसा बजावल्या आहे. हे जे आहे कटकारस्थान, हे भाजप सरकार विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी करत आहे. यानंतर युवक असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, प्रदेश सरचिटणीस नितीन भोसले, दिंडोरी लोकसभा कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, युवक जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, महिला जिल्हाध्यक्ष संगीता पाटील, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव आदी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.